Hingoli जिल्ह्यामध्ये वारंवार भूगर्भातनं गूढ आवाज येऊन जमीन हादरू लागली असून किल्लारीनंतर परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये भूकंपाचा मोठा धक्का बसल्यानं अनेकांच्या घराला तडे गेले तर अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले आहेत. यामध्ये जीवनावश्यक वस्तूंची नासाडी झाली असून कळमनुरी तालुक्यातील दांडेगाव इथं अनेकांचे घरं पडली आहेत, तर प्रशासनाच्या वतीनं पंचनामे करण्यात येत असून शासनाच्या वतीनं मदतीची मागणी नागरिक करताना दिसत आहेत.
माझं नाव विलास अण्णाराव मेहत्रे, ग्रामसेवक आहे मी ग्रामपंचायत दांडेगावचा. आज सकाळी जो भूकंपाचा धक्का बसला आहे त्या भूकंपाच्या धक्क्यामध्ये गावातील जंगलबाई जगनसिंग ठाकूर यांच्या घराची भिंत पूर्णपणे पडलेली आहे. त्यामुळे त्यांचं अन्नधान्याचं आणि भिंतीचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांची आज अशी परिस्थिती आहे की त्यांना राहण्यासाठी घरसुद्धा या ठिकाणी राहिलेलं नाही, अशी त्यांची अवस्था झालेली आहे.
आपली काय भूमिका असणार आहे, आता काय केले?
आता आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये जिल्हा प्रशासनाला हा अहवाल तलाठी साहेबांनी आम्ही कळवणार आहेत आणि त्या अनुषंगानं शासनाकडून जे नुकसान झालेलं आहे ते मदतीसाठी शासन स्तरावरून जे येईल ते यांच्यापर्यंत आपण
आज आम्ही गावामध्ये प्रशासनाच्या वतीने आलो आणि जंगलबाई जगनसिंग ठाकूर यांचं भिंत पडलेली दिसली व त्यांचं जे स्वयंपाकघर आहे त्यातील खाण्यापिण्याची भांडी सर्व काही बाहेर पडलेलं आहे आणि आता सध्या राहण्यासाठी त्यांना घराची म्हणजे अवस्था बिकट झालेली आहे, राहता येत नाही घरामध्ये.
महसूल प्रशासनाच्या वतीने काय उपाययोजना करण्यात येणार असल्याचं काय सांगितलं काय?
आता आम्ही सध्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती कळवलेली आहे, जे जिल्हा प्रशासन ठरवेल त्यानुसार आम्ही पुढील कार्यवाही करू.
तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या मंडळामध्ये असे किती ठिकाणी घरं पडले तर तडा गेलेले?
आमच्या मंडळामध्ये जवळपास रामेश्वर तांडा, दांडेगावमध्ये जास्त आहेत, मंदिर वगैरे त्यांच्या तडा गेलेले आहेत, शिंदगी या जवळपासच्या परिसरात झालेले आहे.
असे धक्के नेहमीच बसत आहेत. आज मोठा प्रामुख्याने धक्का बसलेला आहे, तर नागरिकांची सुरक्षेसाठी प्रशासनानं काय भूमिका घ्यायला पाहिजे?
जनजागृती.
जनजागृती करून सर्वांना खबरदारीच्या योजना दिल्या पाहिजे आणि आम्ही सर्वांना सांगितलेलं आहे, तसं भिण्याचं कारण नाही. एक तास झाला आम्ही सर्वांना सर्व खबरदारीच्या सूचना देत आहोत.
आपण आता या ठिकाणी उपस्थित आहात आणि आता नेमकाच धक्का बसलेला आहे, तर तुम्ही घाबरले होत्या, नेमकं काय सांग?
आता धक्का बसला पण सकाळच्या धक्क्यापेक्षा थोडाफार कमी होता, कारण सकाळची तीव्रता ही जास्त होती, आताची थोडी सौम्य आहे.
आपलं काय नाव म्हणले?
माझं नाव सूर्यवंशी स्मिता सिद्धाजीराव, मी तलाठी सज्जा दांडेगाव.
येस.
ग्रामस्थान म्हणून बोलत आहे. दांडेगावातून भरपूर नुकसान झालेलं आहे, कारण 10-12 घरं पडलेले आहेत आणि कमीत कमी 80% घराचे तडे बसलेले आहेत, घराला भरपूर उरलेले आहेत घरं. आणि प्रत्येक वेळेस 2-3 वेळेस झालेला असा भूकंप, पण यावेळेस जास्तीत जास्त धक्का बसलेला आहे, कारण मोतीबिंदू हे दांडेगावातूनच चाललेला आहे. म्हणून कमीत कमी शासनानं दांडेगावला कोणत्या अर्धी मदत मिळेल याच्यावर थोडं डोकं लावून गोरगरिबाला न्याय द्यावा आणि मदत करावी. कारण जास्तीत जास्त सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी भूकंपाचा आवाज आलेला आहे. जास्तीत जास्त लोक भिलेले आहेत आणि घरात राहायला लोक पण आता भीत आहेत. यासाठी लोक शासनानं पंचनामा करावं आणि कोणती आर्थिक मदत मिळेल त्याच्यावर डोकं लावून मदत देण्यात यावं.
आणि गाव कोणतं आहे?
जंगलबाई जगनसिंग ठाकूर,
राहणार
दांडेगाव.
काय काय नुकसान झालं, कसं कळालं तुम्हाला?
नुकसान झालं, खूप झालं. आता खायला नाही, राहायला नाही आम्हाला.
नेमकं काय झालं बरं?
पडलं भूकंपामध्ये.
किती वाजता झालंय?
6 वाजता.
काय काय नुकसान झालेली आहे?
खूप खूप झाली नुकसान, काय सांगावं आता, आमचं घरच गेलं पुरं समजा तिकडे.
खायची सोय नाही.
नुकसान आहे खाण्याची, आम्हाला काही नाही. या बाया आया बायानंच दिलं आम्हाला खायला.
भिंत कोसळली.
हा.
मैं रामप्यारी छोटू सिंह ठाकुर बात कर रही हूँ दांडेगांव से. सवेरे 8 9 6:08 से भूकंप होगा हमारे यहाँ. बहुत नुकसान हो गया. दीवारें गिरे, कुछ गिरे, कच्चे घरे गिरे. भैया, हमारे कुछ तो भी ठिकाना लगा हमारे गरीब का. हमारे देवर का घर गिर गया, सब अन्न धान्य सब चले गया.
नदी में काय?
नदी में चले गया, नदी में उधर. हाँ, दीवार घुसल के उधर गिर गई सब. हमारा क्या है तो तुम आप गरीब माँ बाप तुम है हमारे.
ठीक ठीक.
अन्नदाता तुम है.
ठीक आहे.